सोनी कलाई पे खुशियों का तारा, चेहरे पे आई खुशियां दोबारा, ना कोई कमी ना आंखों में नमी, जीवन मुस्का दे दिल की।
आज इथं आपण एकत्र आलेलो आहे आणि आज आज आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे की रक्षाबंधनच्या सीमेवर होणार आहे एकोणीस तारखेला, त्याच्यासाठी ज्या राख्या ज्या आहेत त्या आपल्या पुणेकरांच्या वतीने सर्व इथं पूजन करून मान्यवरांच्या हस्ते आज पुण्यावरनं मुंबई, मुंबईवरनं दीव दमण, अहमदाबाद, उदयपूर, जयपूर, दिल्ली, पठाणकोट, अंबाला, उधमपूर, काश्मीर आणि त्यानंतर सीमेवरील कुपवाडाच्या तीन बॉर्डरला जाणार आहे. तर त्याचा पूजनाचा सोहळा आज आपण इथे ठेवलेला आहे. तर आलेल्या सर्व मान्यवरांचं मी स्वागत करतो आणि कुमार शिंदेना सांगतो की आजच्या कार्यक्रमाचं त्याची प्रास्ताविक.
सर्वप्रथम उपस्थित सर्वांचे स्वागत आणि आभार आणि कौतुक थोडं कमी कमी या राख्या भारताच्या प्रत्येक सीमेवरती राख्या जाणाऱ्या पुण्याकडून आणि त्याहून सगळ्यात मोठा आनंद हा की या राख्या आपल्या कॅम्प शाळा कन्या विभागून जाणार आहेत. या शाळेत आपण जे काही घडलो, जे काय आपली ओळख या शाळेमुळेच आहे. आणि हा विषय जर राहिला तर संस्कृत सरांचं कौतुक सुद्धा थोडं कमी. केअर टेकरच्या उभारणीमध्ये जो जेवढा मोठा हात आहे तर सरांचा एवढा हात कोणाचाच नाही. हा कार्यक्रम घेण्यासाठी सरांनी एका मिनिटात परवानगी दिली. आज एन सी सी आली, हे आली की वर्गातली मुलं आहेत, ते सर्व सरांचं नियोजन. आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत. सर नसते तर कार्यक्रम झालाही नसता. त्यामुळे सरांचं एकदा जोरदार एकदा टाळ्या वाजवून त्यांनी कौतुक करावं. आणि आपल्या सर्वांना अभिमान वाटेल, आपल्या शाळेतल्या राख्या त्या प्रत्येक भारताच्या बॉर्डरवरती आर्मीला जाणार. आज त्यांचं आपलं एक नातं जुळणार आणि त्यांचं सर्टिफिकेटही आपल्या शाळेत तिथं मिळणार. जय हिंद, जय भारत.
राख्या पाठवण्याचा उपक्रम अतिशय स्तुत्य असा आहे आणि यामुळे एक प्रेरणा मिळते. या दृष्टीने याला महत्त्व आहे आणि या ठिकाणी ज्या राख्या जाणार आहेत त्या सैनिकांना या राख्या बांधून त्यांचंसुद्धा एक सत्कार होणार आहे. या दृष्टीने हा उपक्रम चांगला आहे. मी याला शुभेच्छा देतो.